मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
इस्रो या भारतातल्या नामवंत अंतराळ संशोधन संस्थेच्या वतीने अनेक उपग्रह आणि रॉकेट्स अंतराळात पाठवून उपग्रहासंदर्भात महत्त्वपूर्ण संशोधन केलं जातं. अंतराळ मोहिमा कशा राबवल्या जातात, अंतराळवीरांना कसं प्रशिक्षण देतात, ही सर्व माहिती देत आहेत इस्रोचे निवृत्त संचालक माधव ढेकणे विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
दोन स्पेसक्राफ्ट्स म्हणजे उपग्रह जेव्हा डॉक करायचे असतात, एकमेकांना जोडायचे असतात, त्यावेळेला ते दोन्ही उपग्रह एकाच कक्षेत आणण्याची जरूर असते. सुदूर संवेदन किंवा रिमोट सेन्सिंगसाठीचे सॅटेलाइट्स, हे सर्व सॅटेलाइट्स हे आपल्या P S L V, G S L V Mark three अशा या लॉन्च व्हेकल्समधून सोडले जातात.
प्रसारण शनिवार दिनांक चौदा जून रोजी रात्री नऊ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक पंधरा जून रोजी सकाळी साडेनऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.